शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण मक्का पिकाचं उत्पादन, त्याला असलेला बाजारभाव आणि त्याच्यावर झालेला खर्च, आज आपण खर्चाच्या माध्यमातून उत्पादन हे परवडतं का नाही याचंच आज आपण त्या ठिकाणी गणित काढणार आहोत. आणि हे गणित एकदम थोडक्यामध्ये आणि सोप्या भाषेमध्ये आपण त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करू. आता सध्या जे आपण खत औषधाचे जर का दर पाहिला तर हा दर वाढलेला आहे, म्हणजे खताचे दर हे सुद्धा वाढलेले आहेत, औषधाचे दरसुद्धा त्या ठिकाणी वाढलेले आहेत. तर याचा जे सरकारचे जे गलत निर्णय असेल किंवा जे धोरणं असेल त्याच्यामुळंसुद्धा हे दर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे वाढले. मित्रांनो, जर का आपण ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्याचा विचार जर का केला तर आपल्याला खताच्या रेटमध्ये थोडंसं कमी होती, म्हणजे 200-300 रुपयांना रेट त्या ठिकाणी कमी होती ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये. परंतु आता जे जे रेट आहेत हे खतामधले जर का बघितले तर हे चांगल्याच प्रकारचे आता वाढलेले आहेत. म्हणजे 2100 रुपयाला गोणी झाली, त्याच्यानंतर 1800 रुपयाला गोणी झाली, त्याच्यानंतर काही गोणी 2000ला झाली, काही 1600-1700ला झाली. तर हे जे दर आहेत हे युरियाचे, DAPचे, त्याच्यानंतर 10-26-26चे, 20-20-0-13चे किंवा 1840चे किंवा 18-18-10 म्हणजे या खताचे संपूर्ण खताचे दर हे त्या ठिकाणी आता 150, 200, 300 असे रुपयांना त्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आता खताचे दर वाढले तर शेती शेतकऱ्याला करणं हे थोडंसं अवघड जात आहेत. म्हणजे कारण की सुरुवातीलाच जो खर्च आहे शेतकऱ्यांचा, हा शेतकऱ्यांचा खर्च सुरुवातीला जास्त लागत आहेत. म्हणजे जे शेतकऱ्याला जी खतं लागते समजा एकरी, तर ते 2 ते 4 गोण्या त्या ठिकाणी लागतात. आणि जर का आपण मक्का या पिकाचा जर का विचार केला तर मक्का या पिकाला 3 वेळेस खत लागतं. एकदा पेरणीच्या वेळेस लागतं, एकदा 30 ते 35 दिवसाची मक्का होती त्यावेळेस लागतं आणि एकदा 50 ते 60 दिवसाच्या दरम्यान त्या ठिकाणी एकदा खत लागतं, म्हणजे शेल पाण्यामध्ये आपण त्याला म्हणतो, तर त्यावेळेस खत लागतं. तर त्यावेळेस आपण जर का मक्कीचा विचार केला तर मक्कामध्ये सुरुवातीलाच पेरणीच्या वेळेस जर का 10-26-26 आणि 20-20-0-13 काही शेतकरी वापरतात. तर 10-26-26 आणि 20-20-0-13 जर का वापरलं म्हणजेच काही शेतकरी 10-26-26ची 3 पोती टाकतात पेरणीच्या वेळेस. तर 10-26-26ची जर का 3 पोती टाकली तर त्याचे उरले 21 म्हणजे 6300 रुपये होते त्याचे, 6300 रुपये ते झाले. त्याच्यानंतर जो पुढचा खर्च असतो युरियाचा, म्हणजे आपण दुसरं डोस टाकत असतो, तर ते डोस टाकताना युरियाचा खर्च येतो 2 पोते किंवा 3 पोते. तर ते सुद्धा आता काही ठिकाणी 300 रुपयाला भेटू लागलं आणि काही ठिकाणी हे 350 रुपयाला त्या ठिकाणी भेटू लागलं. कारण की तुम्ही प्रत्येक दुकानावर जात असाल तर त्या दुकानावर जर का तुम्ही विचार केला युरिया, तर ते तुम्हाला म्हणतात की युरिया स्पेशली नाही भेटणार, त्याच्यासोबत तुम्हाला दाणेदार घ्यावं लागेल किंवा 18-18-10 घ्यावं लागेल किंवा दुसरं एखादं खत त्या ठिकाणी घ्यावं लागेल. तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला युरिया हे जुन्या रेटवर भेटू शकतो, म्हणजे 266 रुपयाला भेटू शकतो. किंवा तुम्ही जर कधी स्पेशल युरिया घेतला तर तुम्हाला 350 रुपये त्या ठिकाणी द्यावं लागेल. तर हे अशा माध्यमातून दुकानदार शेतकऱ्यांशी चर्चा करत असतात. तर त्या ठिकाणी युरियासुद्धा 350 रुपये, युरिया 350 रुपयाला भेटला तर आपल्याला तिथे सुद्धा 2 ते 3 पोती लागतात. तर 350 रुपये म्हणजे 1000 रुपयाचा युरिया त्या ठिकाणी गेला. 7100 किंवा 7200 रुपये त्या ठिकाणी लागतात. तर 7000 रुपये हे गेले. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण दुसरं, त्याच्यानंतर आपण तिसरं खत टाकतो. तिसरं खत टाकताना हे शेल पाण्यामध्ये टाकत असतो. तर शेल पाण्यामध्ये खत टाकत असताना भरपूर शेतकरी काही युरियाचा वापर करतात, काही पोटॅशचा वापर करतात, काही शेतकरी पुन्हा 10-26-26चा वापर त्या ठिकाणी करत असतात. तर आता सरासरी जर का आकडा काढला समजा शेतकरी बांधवांचा, पोटॅश हे 1819 रुपयाला झालं, त्याच्यानंतर युरिया हे 350 रुपयाला झालं. म्हणजे तुम्ही सरासरी जर का आकडा घेतला तर तो आकडा हा 2 किंवा 2,500 लोक जातो. म्हणजे आपला जो उर्वरित खताची जो बजेट आहेत, हा खताचा बजेट हा 10,000 रुपया लोक चालला आपला, आरामशीर चालला. तुम्ही 500-600 रुपये कमी घ्या किंवा जास्त घ्या, परंतु त्यात आपण मजुरी जर का घेतली टाकणाऱ्याची तर तो 10,000च्या प्लसमध्ये जाणार, 10,000च्या पुढे जाणार. आपण 500 रुपये रोजानं माणसं लावत असतो, एक किंवा 2 जणं, तर ते 1000 रुपये त्या ठिकाणी जातात. म्हणजे 10,000च्या पुढे आपला मक्का पिकाचा एका एकराचा खर्च चालला. आता ह्यो निघाला खर्च खताचा. त्याच्यानंतर आता आपण औषधाचा खर्च लावू. औषधाचा खर्च लागत असताना सुरुवातीच्या याच्यात आपण काही शेतकरी फ्युरी टाकत असतात, तर काही शेतकरी हे औषध टाकत असतात लिक्विडमध्ये, फवारणीमध्ये. तर फ्युरी टाकली तर त्याचंसुद्धा 1000 रुपये खर्च आहेत आणि औषध टाकलं त्यासुद्धा 1000 रुपये खर्च आहेत. टाकणाराचं समजा 1000 रुपये खर्च तुम्ही पकडून घ्या टाकणाराचा, म्हणजे तुम्ही घरी टाकत असाल त्याचं समजा मजुरी धरून घ्या, पण तरी तुम्ही ती 1000 रुपये खर्च त्या ठिकाणी धरून घ्या. तर औषधाचा खर्च 1000 फ्युरी असेल किंवा 1000 लिक्विड असेल आणि टाकणाराच खर्च 1000 म्हणजे 2000 रुपये औषधाचा खर्च त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या वेळेस टाकतो किंवा नाही टाकत, टाकलं काही शेतकरी दोनदा टाकत असतात, काही शेतकरी एकदा टाकत आल, तर एकदा टाकलं समजा तर 2000 रुपये धरून घ्या, किंवा दुसऱ्यांदा टाकलं तरी सरासरीमध्ये 3000 रुपये हा औषधाचा खर्च त्या ठिकाणी धरून घ्या. सरासरीमध्ये 3000 रुपये औषधाचा खर्च झाला तर हे 10,000 प्लस आणि हे 3000 औषधाचं किती झाले, 13,000 रुपये फिक्स धरून घ्या तुम्ही. प्लस त्याच्यात तणनाशक मारावं लागतं एकदा, आता निंदत तर नाही कोणी, तर त्याच्यामध्ये तणनाशक मारावं लागतं. तणनाशक मारण्याचा जो खर्च आहे तर ते तुम्ही कसं बी घेतलं तर 800 किंवा 900 रुपयाला त्या ठिकाणी पडतं. म्हणजे एका एकरामध्ये 5 ते 6 टाक्या पडत्या, 5-6 टाक्या 850 किंवा 900 रुपयाले किंवा 1000 रुपयाला तुम्ही धरून घ्या, 800 900 1000 रुपयाच्या दरम्यान. त्यानंतर पेट्रोल पंप आहे, त्याच्यानंतर डबल मजुरी आहे, तर तुम्ही तो पण आकडा 1,500चा धरून घ्या. 13,000 ते आणि हे 1,500 14 आणि 15,000 रुपये आपले त्या ठिकाणी चालले.
15,000 रुपये खर्च आपला खताचा, औषधाचा आणि तणनाशकचा हा चालला. किंबहुना त्यामध्ये आपण थोडीफार मजुरीसुद्धा घेतली. आपला हा खर्च गेला 15,000 लोक. त्याच्यानंतर आपलं बियाण्याचं खर्च, एका एकरामध्ये 2 पॉकेट पडत असतात, तर ते 2 पॉकेट 2,000ला धरून घ्या, तर ते 2 पॉकेट 2,000 धक्का धरले तर ते जातात 4,000 लोक, बरोबर आहे. 4,000 लोक पॉकेट गेले तर ते पॉकेट बियाण्याचा खर्च धरून आपला 19,000 रुपये खर्च गेला. आता 19,000 रुपये खर्च गेला, प्लस जे आता अजून खर्च मेन बाकी आहेत, आणि तो मेन खर्च म्हणजे असा की ज्यावेळेस आपण आता हार्वेस्टिंग करतो, सोंगणी करतो, मक्का मोडणी करतो किंवा मळणी करतो, तर त्याचा खर्च हा चांगल्या प्रकारचा टपमध्ये राहतो. आता काही शेतकरी गुराढोरांना चारा न्यायचं काम करतात, तर ती समजा वेगळी बाब आहे. पण का गुरा ढोरांना चारा न्यायचं काम नाही पडलं तर त्या शेतकरी बांधवांना ती मक्का त्या ठिकाणी उधाडी द्यावं लागती, मजुराच्या साहाय्याने त्या ठिकाणी मोडणी सोंगणी त्या ठिकाणी करावं लागती. आणि त्याचा जर का उर्वरित खर्च बघितला तर 5 ते 6 हजार रुपये एकरी त्या ठिकाणी मोडणी सोंगणी त्या ठिकाणी चालू आहेत. म्हणजे मक्का मोडून टाकायची, चारा सोंगून टाकायचा आणि तो चारा गोळा करून टाकायचा, प्लस कंस जमा करून टाकायचे. म्हणजे काही ठिकाणी 5 ते 6 हजार रुपये आहेत आणि काही ठिकाणी याच्यापेक्षा अधिक असू शकतं, कारण की पाहिजे ज्या ज्या भागामध्ये मजुरीचा जो खर्च हा थोडा वेगळा आहे, याच्यापेक्षा वेगळा असू शकतो. म्हणजे 6 ते 7 हजार रुपये तुम्ही हा मक्का मोडणी सोंगणी आणि मक्का जमा करणं या तुम्ही धरून घ्या. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस मक्का हार्वेस्टिंग करतो, म्हणजे मक्का ही मळणी यंत्राच्या सहाय्यानं काढतो, तर एका एकरामध्ये 50 ते 60 कट्टे निघले तर त्या ठिकाणी 2,500 ते 3,000 रुपये खर्च मळणीचा होतो. म्हणजे ज्यावेळेस आपण मक्का हार्वेस्टिंग करतो, मशीनद्वारे मक्का काढतो, तर त्यावेळेस 50 ते 60 कट्ट्याची एका एकराचं जे मजुरी होती म्हणजे काढण्याची, तर ती 2,500 ते 3,000 रुपये असू शकते, म्हणजे होतीच. तर हा जो उर्वरित खर्च आहे 7,000 रुपये समजा मक्का मोडणी सोंगणीचा, 6,000 ते 7,000 रुपये मक्का मोडणी सोंगणीचा आणि प्लस हा 2,500 ते 3,000 रुपये, म्हणजे हे चालले तुमचे 10,000 रुपये आणि हे गेले तुमचे सरासरी 20,000 रुपये, बरोबर आहे. तर 30,000 रुपये हा मक्केला खर्च येऊ लागला. त्याच्यापेक्षा तुम्ही अजून 5-6 हजार रुपये शिल्लक होऊ शकत्या, पण कमी होऊ शकत नाही. आपण थोडक्यात हा म्हणजे तोंडी हिशोब लावला आपण ना, 30,000 रुपये खर्च हा होऊ शकतो, याच्यापेक्षा अधिक 5-6 हजार रुपये अजून वाढू शकत्या, पण कमी होऊ शकत नाही. तर त्याच्यात आता उत्पादन जर का निघाच झालं तर उत्पादन कसं निघान, मक्याचं उत्पादन किती निघू शकतं? जास्तीत जास्त मक्याचं उत्पादन निघू शकतं तुमचं 30 ते 35 क्विंटल. आणि चांगली जर काही खतमात्राची अजून जर का अजून सोय ठेवली, म्हणजे आपण अजून जर का खर्च केला तर आपण 40 क्विंटल काढू शकतो बा.
बरोबर आहे. तर 40 क्विंटलचा आपण सरासरी भाव पकडून घेऊ. 40 क्विंटलची मक्का समजा आता एखाद्या शेतकऱ्याने 40 क्विंटल मक्का काढली तर 40 क्विंटलचा जो भाव आहे हा आता सरासरी 15 रुपये चालू आहेत, 15 रुपये चालू आहेत चांगली मक्का. तर 40 क्विंटलचे 15 रुपये भावाना हिशोब लावायचा, तर 40 क्विंटलचे 15 रुपये भावाना जर का हिशोब लावला तर 60,000 रुपये त्या ठिकाणी येतात. 60,000 रुपये आपलं मक्कीचं उत्पादन निघलं, त्याच्यात 30,000 रुपये तुम्ही मायनस करा, 30,000 रुपये राहू राहिले. त्याच्यामधली 30,000 रुपये राहिलीसुद्धा तर त्याच्यात अजून 5-6 हजार रुपये तुमचे खर्चामध्ये प्लस होणार आहे. तर अजून तुमचे त्यात 5 ते 6 हजार रुपये खर्च अजून वाढणार आहे. म्हणजे तुम्ही एक्स्ट्रा खर्च देऊन घ्या तर तुमचं जे बाकी राहिलेलं उत्पादन आहेत हे उत्पादन 25 ते 30 हजार रुपये शिल्लक राहतं. तर 25-30 हजार रुपये शिल्लक राहतं. इथलं शेतामध्ये काम करून, इथलं कष्ट करून 4 ते 5 महिने ते मक्कीचं पीक सांभाळून आणि जर का बाजारभाव त्या ठिकाणी कमी असला, खताचे औषधाचे दर जर का इथले वाढीला असले तर शेतकऱ्याला मला सांगा, शेतकऱ्याला परवडू लागलं का? तरी हा तोट्यामध्ये शेती करू लागला शेतकरी. हा त्या ठिकाणी एकदम जी समस्या आहे शेतकऱ्या म्हणजे एकदम तोट्यामध्ये शेती करू लागला, म्हणजे शेतकऱ्याला अजिबात परवडू लागलं नाही. 25 ते 30 हजारावर तुम्ही 4 महिने त्या मक्का पिकामध्ये काम करतायत. आणि हा मक्के पिकाचाच प्रॉब्लेम नाही, हा प्रॉब्लेम प्रत्येक मालाचा आहे. तुम्ही सोयाबीनमध्ये घेऊ शकता, तुम्ही कपाशीमध्ये घेऊ शकता, तुम्ही इतर मालामध्ये सुद्धा तुम्ही गणित लावून बघा. तुम्ही एकदम थोडक्यात आणि थोडक्यामध्ये गणित लावून बघा तर अर्धेल्या अर्धा खर्च आहेत आणि अर्धेल्या अर्धा खर्च असूनसुद्धा काही पिकामध्ये काहीचसुद्धा उरत नाही, म्हणजे अजून त्यात पैसे टाकावं लागत आहेत. म्हणजे हे एकदम थोडक्यामध्ये गणित लावलं मक्का पिकामध्ये तर हे जे गणित आहे प्रत्येक मालामध्ये तसं आहेत. भरपूर शेतकरी हे एकदम तोट्यामध्ये चालले आहेत, तोट्यामध्ये शेती करत आहेत. त्यांची जी पिकं आहेत ही पिकं एकदम त्यांना कमी मुनाफा त्या ठिकाणी देऊ लागला आहेत. त्याच्यानंतर जर का आपण खत टाकलं नाही किंवा औषध मारलं नाहीत तर आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट किंवा पाहिजे तसं आवरेजसुद्धा त्या ठिकाणी बघायला भेटत नाही. तर आपल्याला खर्च तर शेतावरती करावाच लागणार आहे, खर्च कमी होत नाही. परंतु जर का हा खर्च जर का कमी करायचा म्हणलं तर आपण शेतकऱ्यांच्या जे आहेत आपण पाहिजे तसंच नियोजन केलं पाहिजे, पाहिजे तसंच खत त्या ठिकाणी टाकला गेला पाहिजे, पाहिजे तसंच औषध त्या ठिकाणी टाकला गेला पाहिजे. परंतु आपण इथलं टाकत असताना सुद्धा जर का खताचे दर असेच वाढत राहिले तर खताचेच दर नाही, हे प्रत्येक गोष्टीचे दर त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या वाढत जाणार आहेत. मजुरी वाढत चालली, खताचे दर वाढत चालले, औषधाचे दर वाढत चालले, त्याच्यानंतर प्रत्येक औषध बी बियाण्याचे दरसुद्धा त्या ठिकाणी वाढत चालले. तर हे जे दर आहेत हे वाढत जर का गेले तर शेतकऱ्याला शेती परवडेल का?
तर ह्याच माध्यमातून आजचा हा व्हिडिओ होता. मित्रांनो, शेतकरी हा परिपूर्ण तोट्यामध्ये त्या ठिकाणी शेती करू लागला आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे असं, आपण हे गणित काऊन लावलं की खरोखर शेतकऱ्याला शेती आणि जे मक्का पीक आहेत किंवा इतर कोणतंही पीक आहेत ते परवडतं का आणि किती पैसा राहतो, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकदम थोडक्यामध्ये तोंडी गणित लावलं. या गणितामध्ये काही कमी असू शकता किंवा अधिक असू शकता, तर कमी तर काही असणार नाही, खर्च अधिकच असणार आहे. एकदम आपण सोप्या भाषेत हे गणित लावून पाहिलं तर खरोखर शेतकरी हा त्या ठिकाणी नुकसान होऊ लागला आहे. शेतकरी हा तोट्यामध्ये शेती करू लागला आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच आपण थोडंसं माहिती घेतली किंवा हेच आपण त्या ठिकाणी व्यक्त केलं की शेतकरी हा खरंच संकटामध्ये आहेत आणि अशी खत औषधाची जर का दर वाढत गेली तर आपण शेतकऱ्याला अजिबात शेती करणं हे परवडणार नाही. तर मित्रांनो, धन्यवाद.